Satara news. निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
सातारा तालुक्यातील आरफळ वनगळ रस्ता प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून खासदार श्रीनिवास पाटील यांच्या शिफारसीवरून रस्त्याचे डांबरीकरणाचे काम सुरू झालेले आहे. सदरचा पहिल्या टप्प्यातील जे खडीकरण अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले असून काम चालू होण्याअगोदरच अंतरलेल्या खडीवर मुरूम टाकल्याने व चांगल्या पद्धतीने रोलिंग न झाल्याने पूर्णतः रस्त्याची खडी उखडली गेली आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेमधून आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी प्रतिक्रिया व्यक्त केली जात आहे. काम चालू असताना प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचे अधिकारीच या रस्त्याकडे फिरकले नसल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. वनगळ ते आरफळ रस्ता अंदाजे साडेपाच किलोमीटरचा असून हे काम तीन कोटी सत्तावन्न लाख नव्वद हजार रुपयांचे मंजूर झालेले आहे. संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये खासदार श्रीनिवास पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे विविध ठिकाणी कोट्यवधीची कामे सुरू आहेत. सातारा जिल्ह्यामध्ये डांबरीकरण रस्ता तसेच काँक्रिटीकरण रस्ता यासाठी खासदार श्रीनिवास पाटील यांनी सर्वसामान्य लोकांच्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करत असताना संसदेमध्ये आवाज उठवून सातारा जिल्ह्यासाठी कोट्यवधी रुपये आणले आहेत. परंतु वनगळ ते आरफळ रस्त्याचे काम संबंधित ठेकेदार अतिशय निकृष्ट दर्जाचे काम करीत आहे. एवढ्या मोठ्या रकमेचे काम चांगल्या पद्धतीनं आणि दर्जेदार व्हावं हे सर्वसामान्य जनतेमधून इच्छा व्यक्त केली जात आहे. डांबरीकरण काम सुरू दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार तेवीस आणि काम पूर्ण होण्याचा कालावधी चोवीस नऊ दोन हजार चोवीस असा कालावधी आहे. पहिला टप्पा पूर्ण करत असताना पहिल्या टप्प्याला पूर्णतः टाकलेली खडी उकरलेली आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेमधून आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी प्रतिक्रिया व्यक्त केली जात आहे. संबंधित शाखा अभियंता एस एस ढेकळे यांच्याशी संपर्क साधला असता स्वतः त्यांनीच कबुली दिली की मी या साईटवर आलेलो नव्हतो. वनगळ आरफळ तालुका सातारा या रस्त्याचं काम सुरू असताना या ठिकाणी असलेल्या संबंधित ठेकेदाराचा फलक लावला गेला आहे. यामध्ये कंत्राटदाराचे नाव ओमकार दत्तात्रय भंडारे, एकोणचाळीस प्रतापगंज पेठ सातारा असे असून कार्यान्वयन अधिकाऱ्याचे नाव कार्यकारी अभियंता प्रधानमंत्री ग्राम सडक योजना महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास यंत्रणा सातारा असे आहे. सदरचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे चालले असून सुद्धा बांधकाम विभागाचे अधिकारी गांधारीची भूमिका का घेतात हाही प्रश्न निर्माण झालेला आहे. तरी संबंधित ठेकेदाराला चांगल्या दर्जाचे काम करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांनी स्वतः याकडे लक्ष घालणं गरजेचे आहे, असेही सर्वसामान्य जनतेमधून बोलले जात आहे. या रस्त्यासाठी खासदार श्रीनिवास पाटील यांनी कोट्यवधी रुपये त्यांच्या शिफारसीवरून आणले असताना त्या पैशाचा वापर संबंधित ठेकेदाराने चांगल्या पद्धतीने केला पाहिजे असंही सर्वसामान्य जनता बोलत आहे. परंतु संबंधित ठेकेदार या रस्त्याचं काम चुकीच्या पद्धतीने करत असल्याचं दिसून येत आहे.
पाच किलोमीटरचा हा रस्ता अतिशय चांगल्या पद्धतीनं होणं गरजेचं असताना देखील याकडे अधिकारी वर्ग कानाडोळा करत असल्याचं दिसून येत आहे. जर होणारे काम उत्कृष्ट पद्धतीने होत नसेल तर आणि जर केले जात नसेल तर सर्वसामान्य जनतेमधून आंदोलन केले जाणार आहे असं जनतेमधून बोललं जात आहे. आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.